पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
येथील वारांगणा यांच्याकडून राखी बांधून मिरज शहर व तालुका संघटक प्रमुख किरण कांबळे यांनी केला रक्षाबंधन दिवस साजरा. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की रक्षाबंधन म्हणजे बहीण भावाच्या नात्यातील पवित्र असा सोहळा. बहीण आपल्या भावास राखी बांधून आपले रक्षण करण्यासाठी भावाला वचनबद्ध करते. संपूर्ण देशामध्ये मोठ्या अभिमानाने व आनंदाने हा उत्सव रक्षाबंधन दिवस साजरा केला जातो. रक्षाबंधन हा पवित्र दिवस मिरज शहर तालुका संघटक प्रमुख किरण कांबळे यांनी मिरज उत्तमनगर येथील वारांगणा बहिणींच्या सोबत साजरा केला. उत्तमनगर येथील वारांगणांनी किरण कांबळे यांना राखी बांधून भाऊ बहिणींच्या पवित्र नात्याची दोरी घट्ट बांधून आशीर्वाद दिले. किरण कांबळे यांनी कोणत्याही संकटात आपला भाऊ आपल्या पाठीशी ठामपणे उभा राहील असा विश्वास वारांगणा बहिणींना दिला. सामाजिक बांधिलकी जपत वारांगणा वस्तीमध्ये रक्षाबंधन हा दिवस साजरा करत किरण कांबळे यांनी एक आदर्श देत वारांगणा याही एक सामान्य परिवारातील असून त्यांच्यासोबत माणुसकीने वागावे असा संदेश यावेळी दिला. यावेळी राहिल शेख, संतोष माने, सिद्धू, विजय कांबळे, राजू कांबळे, अल्ताफ फादर, सुनील खरात, मोना मंडल, अनिता मंडळ, शंतनू श्रीकुमारी, इतर महिला वर्ग व शिवसैनिक रीना दास, शंतनू दास इत्यादी उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
मी किरण कांबळे, शिवसेना मिरज शहर व तालुका संघटक, आज इथं उत्तमनगर येथील वारांगणा यांनी रक्षाबंधनासाठी मला आमंत्रित केले आणि हा रक्षाबंधन पवित्र सण असून भाऊ बहिणीचा एक स भाऊ बहिणीचा एक अतूट नात्याचा सण समजला जातो. हा सणानिमित्त हा महिलांचा इथं भाऊ उपलब्ध नसून मी आज यांच्या भाऊ आहे ह्या नात्यानं आज रक्षाबंधनासाठी हजर राहून यांना तुमचा भाऊ कुठं नाही तर तुमचा जवळ आहे म्हणून आज मी इथं रक्षाबंधन घेण्यासाठी आज अनेक स्त्रियांकडून, महिलांकडून, माझ्या बहिणीकडून रक्षाबंधन बांधून घेऊन आणि त्यांना मी भाऊ आहे तुमच्या पाठीशी ही गवाही देऊन रक्षाबंधन आज संपन्न झालं.